CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराज गौरव सर्किट हा प्रेरणादायी प्रवास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. छत्रपती शिवाजी महाराज सर्किट रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला शुभारंभ. भारतीय रेल्वेची गौरव यात्रा अंतर्गत आजपासून सुरू होणारा छत्रपती शिवाजी महाराज सर्किट हा प्रवास सर्व प्रवाशांसाठी एक प्रेरणादायी अनुभव असेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे छत्रपती शिवाजी महाराज सर्किट अंतर्गत भारत गौरव रेल्वेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांचा आणि स्वातंत्र्य इतिहास जिवंत ठेवण्याचे काम या रेल्वेच्या माध्यमातून होणार आहे. आज या रेल्वेतून 700पेक्षा जास्त प्रवासी प्रवास करत आहेत. यातील 80% प्रवासी हे 40 वर्षाच्या आतील आहेत, जे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पाहण्यासाठी जात आहेत. राज्यातील सर्व भागातून आलेल्या सर्व प्रवाशांना या सर्किट रेल्वेच्या माध्यमातून इतिहास अनुभवण्याची संधी मिळणार आहे. शिवराज्याभिषेकास 351 वर्ष पूर्ण होत आहेत. आजच्या या दिवशी ही रेल्वे सुरू होत असल्याचा आनंद आहे, असेही मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मोगल परकीय आक्रमणांना पराभूत करून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, असे सांगून मुख्यमंत्री पुढे म्हणाले की पुढे हे स्वराज्य अटकेपर्यंत विस्तारले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी प्रवाशांना शुभेच्छा दिल्या, तसेच या पहिल्याच सर्किट यात्रेत प्रवास करत असल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सांस्कृतिक विभागाचे सचिव विकास खारगे, पर्यटन प्रधान सचिव अतुल पाटणे, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक मनोज कुमार सूर्यवंशी, भारतीय रेल्वेचे जनरल मॅनेजर धर्मवीर मीना, IRCTCचे राहुल हिमालियन, महाराष्ट्र पर्यटन विभागाचे विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक चंद्रशेखर जयस्वाल, वरिष्ठ व्यवस्थापक संजय ढेकणे यांच्यासह रेल्वेचे अधिकारी व प्रवासी उपस्थित होते. या 5 दिवसाच्या विशेष टूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेट देण्यात आली. ही सर्व प्रवाशांचा अनुभव सुखकर आणि संस्मरणीय व्हावा यासाठी मंडळाचे अधिकारी IRCTCच्या समन्वयाने प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करतील. 5 दिवसांच्या या प्रवासात रेल्वे स्थानकापासून ते महाराजांच्या गडकिल्ल्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी इतिहासाच्या पाऊलखुणांचा वेध घेत पर्यटकांना पर्यटनाचा आनंद घेता येईल. 5 दिवसांची ही यात्रा पुढील ठिकाणांना भेट देणार आहे. रायगड किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक इथे झाला व ही राजधानी होती. लाल महाल पुणे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे बालपण येथे गेले. कसबा गणपती व शिवसृष्टी पुणे, पुण्याचे ग्रामदैवत व छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील संग्रहालय. शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ. भीमाशंकर ज्योतिर्लिंग, 12 ज्योतिर्लिंगपैकी एक प्रमुख धार्मिक स्थळ. प्रतापगड किल्ला, अफजल खानावरील ऐतिहासिक विषयाचे ठिकाण. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर. पन्हाळा किल्ला, बाजीप्रभू देशपांडे यांच्या शौर्याचे प्रतीक. सिटी इंडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी उदय नरे, मुंबई.